तरुणाची हत्या करून जाळनारे पोलिसांच्या जाळ्यात, मेव्हणा येथील प्रकरणात पोलिसांना यश. बदनापूर तालुक्यातील मेव्हणा येथील तरुण आकाश बबन जाधव या बावीस वर्षीय तरुणाचा मृतदेह मेव्हणा व किनोळा शिवारात असलेल्या गायरान जमिनीच्या कोरड्या शेततळ्यात अर्धवट जळालेल्या अवस्थेत दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीसला आढळून आला होता. या प्रकरणामुळे दाभाडी परिसरात खळबळ उडाली होती. सदरील घटनेची माहिती मिळताच बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी तपास चक्र गतिमान करून अवघ्या छत्तीस तासात आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक केली आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की मेव्हणा येथील तरुण आकाश बबन जाधव, वय वर्ष बावीस, हा घराच्या बाहेर झोपला असता त्यास दिनांक आठ दोन हजार आठ दोन दोन हजार पंचवीसच्या रात्री संशयित बालाजी काशीनाथ मिसाळ व गणेश काशीनाथ मिसाळ या दोन सख्ख्या भावांनी प्रेम प्रकरणाच्या संशयावरून उचलून नेले व कोरड्या शेततळ्यामध्ये त्याचा गळा आवळून हत्या केली. त्यानंतर मोटरसायकलमधील पेट्रोल त्याच्यावर टाकून जाळण्यात आल्याची कबुली आरोपींनी पोलिसांना दिली आहे. अत्यंत जलद गतीने आरोपी पोलिसांनी गजाआड केले, कारण तपास चक्र जालना पोलीस अधीक्षक आयुष निपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुदाम भागवत, पोलीस निरीक्षक पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे जालनाचे योगेश उबाळे, बदनापूर पोलीस ठाण्याचे अविनाश राठोड, श्रीमती स्नेहा कुरेवाड, दिलीप चौरे, अजय जयस्वाल, संतोष सावंत, गोविंद डोबाळ, सुभाष चव्हाण, नितीन वाघमारे, प्रताप झोनवाल, रणजित मोरे व इस्माईल शेख तडवी गोलवाड, बारवाल सानप तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे रामप्रसाद पडरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, रुस्तुम जयवाळ, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, सोपान क्षीरसागर, रमेश काळे, सचिन राऊत आदींनी कार्यवाही केली. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.